मंडळी, मागील महिन्यात उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये मुस्कान नावाच्या महिलेनं प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा खून करून त्याच्या शरीराचे तुकडे करून प्लास्टिक ड्रममध्ये भरून सिमेंटने ड्रम पॅक केल्याची घटना समोर आली होती. अशीच एक घटना हरियाणामधून समोर आली आहे. तर मंडळी, या घटनेत बायकोनं आणि तिच्या प्रियकरानं मिळून नवऱ्याचा खून करून डेड बॉडी बाईकवरून घेऊन सहा किलोमीटर हे दोघे फिरले. नेमकी घटना काय आहे तेच बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रवीना आणि सुरेश हे दोघं दीड वर्षापूर्वी इंस्टाग्रामच्या माध्यमातून एकमेकांना भेटले. त्यांनी एकत्र व्हिडिओ करण्यास सुरुवात केली. रवीनाचा सोशल मीडिया वापरावर नवरा प्रवीणशी नेहमी वाद होत असे. रवीना आणि सुरेश यांच्यात प्रेमसंबंध आहेत असा संशय प्रवीणला होता. पंचवीस मार्च रोजी प्रवीण घरी आला आणि घरातील दृश्य पाहून त्याला धक्का बसला. त्याची भीती खरी ठरली. त्यानं रवीना आणि सुरेशला आक्षेपार्ह स्थितीमध्ये पाहिलं. ते पाहून प्रवीणचा संयम सुटला. त्या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या भांडणात संतापलेल्या रवीनानं ओढणीनं गळा दाबून प्रवीणची हत्या केली आणि रवीना आणि सुरेश यांनी रात्र होईपर्यंत वाट पाहिली. त्यानंतर त्या दोघांनी बाईकवरून त्याचा मृतदेह सहा किलोमीटर दूर अंतरावरील नाल्यात फेकून दिला. तीन दिवसांनी प्रवीणचा फुगलेला मृतदेह नाल्याच्या ड्रेनेजमधून वर आला. त्यानंतर C C T V footage आणि कॅमेऱ्यातून या हत्येचा आणि रवीना सुरेश यांच्यामधील अफेअरचा खुलासा झाला. रवीना ही हरियाणातील सोशल मीडिया स्टार आहे. तिचे इंस्टाग्रामवर चौतीस हजार तर यूट्यूब चॅनलवर पाच हजार फॉलोअर्स आहेत. तिचे बहुतेक व्हिडिओ हे विनोदी आणि कौटुंबिक विषयावर आहेत. विरोधाभास म्हणजे याच व्हिडिओमुळे ती कुटुंबापासून दूर गेली. रवीना आणि प्रवीणचं लग्न झालं होतं. त्या दोघांना सहा वर्षाचा मुलगा आहे. तो व्हिडिओ करण्यासाठी रवीना अनेकदा प्रवास करत असे. प्रवीण आणि घरातील अन्य मंडळीचा त्यावर आक्षेप होता. त्यामुळे त्यांची भांडणं होत असत, पण रवीनानं तरीही ऐकलं नाही. सुरेशनं पोलिसांना सांगितलं की रवीना शूट करण्यासाठी बाहेर गेली होती. त्यानंतर ती पंचवीस मार्च रोजी प्रवीणच्या भिवानीमधील घरी परतली. सुरेश तिथं तिला भेटायला गेला होता. दोघांना प्रवीणनं आक्षेपार्ह स्थितीमध्ये पाहिलं. त्यानंतर झालेल्या वादातून प्रवीणची हत्या झाली. रवीना या हत्येनंतरही काही झालंच नाही या थाटात वागत होती.
प्रवीण कुठं गेलाय हे माहिती नाही असं नातेवाईकांना तिनं सांगितलं होतं. सुरेश बाईक घेऊन आल्यानंतर त्या दोघांनी मिळून प्रवीणच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. सव्वीस मार्चला मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास रवीना आणि सुरेश यांनी प्रवीणचा मृतदेह बाईकवर ठेवला आणि ते दोघं घरापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्याच्या ठिकाणी पोचले. त्यांनी तिथं तो मृतदेह फेकला आणि घरी परतले. तीन दिवसानंतर पोलिसांना प्रवीणचा मृतदेह सापडला. पोलिसांनी परिसरातील C C T V footage पाहिले. त्यावेळी बाईकवरून तिघंजण आले आणि परत दोनच व्यक्ती गेल्याचं पोलिसांना दिसलं. एक व्यक्ती बेपत्ता असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. यावरून या हत्येचा पोलिसांनी तपास सुरू केला. रवीना आणि सुरेश यांना ताब्यात घेतलं. या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तर मित्रांनो, अशी ही धक्कादायक घटना हरियाणामधून समोर आलेली आहे.